आज बायकोनी केला नाही उपास.
पवनचे पप्पा, तुम्ही किती पण काय पण गाणं म्हणा, पण पुढच्या जन्मी मी तुमच्याच घरची होऊन तुमचीच बायको होऊन येणार आहे.
काय झालं? हा. अगं काय बोलाले, तुला कळतं का? हा.
काय बोलले?
कशाला ह्या जन्मात काय कमी त्रास दिलाय काय?
का?
लय त्रास दिलाय ना ग बाबा. मी तू काय म्हणली? काय म्हणली तू?
पुढच्या जन्मी तुमच्याच घरची तुमचीच बायको होऊन येणार आहे.
मग मी आता घरच विकून टाकतो, नाही राहणार घर, मी पण जाणार दुसरीकडे निघून. मग काय करशील तू?
तुम्हाला हुडकत हुडकत दुसरीकडे येईन.
हा.
हम्म पण तुमचीच बायको होईन.
लगा लगा मग अवघडच केलं की काय अर्पिता तू.
मग अवघड केलं तर पाक आडव अवघडच करून टाका.
लगा लगा
हालता जेवणी त्याला हल्ला की सापका द्यायचा वरनं.
लगा एवढा हाल करत जाऊ नको अर्पिता.
ते कशा झालाय तर?
मग काय तर ते तुला नाही कळणार आता.
अहो, पवनचे पप्पा त्याला प्रेम म्हणते ती, हाल म्हणत नसते ती.
मग आणखी वाढवू आपण. हा, प्रेम आणखी वाढवू आपण आता.
हा, आता कसा लावलाय मग? मग घरी कुणा का काय तुम्ही पुढच्या जन्मी?
बर बर, आणखी मोठं तयार करू मग.
हा, हा, आता ज- मोठं तयार करून पुढच्या जन्मी त्यातच राव.